काल मी नांदेडला आले आणि माझं गिऱ्हाईक एकदम फास्टमध्ये सुरू झालं. पाहू शकता तुम्ही, असं हे आपण हे 6 साड्या आहेत आणि 6 साड्याचे ब्लाऊज आपल्याला कट करून शिवायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या गल्लीमध्ये कितीही मोठा टेलर असला तरी पण तुम्ही जर ब्लाऊज चांगले शिवले तर सगळे ब्लाऊज तुमच्याकडंच येतील. तर तो व्हिडिओ आहे थंबनेल. त्याचप्रमाणे तुम्हाला मी हे माझ्याकडं किती ब्लाऊज आलेले आहेत, कसे आलेले आहेत ते मी तुम्हाला सगळं हे सांगत आहे आणि कोणतीही गोष्ट मी खोटी बोललेली नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता मी एवढंच संपून पुढचा व्हिडिओ मी त्यांच्या आणि माझ्या संभाषणाचा आहे, तो तुम्ही फॉलो करायचा आहे.
तुम्ही बाईच केली ना? तुमच्या यूट्यूब आहे चालू म्हणजे तुमचं हे नेट?
हो, चालूच आहे. बाई छोटीच आहे ना?
हो, एवढीच आहे, एवढीच आहे.
चालेल. कारण फ्रिलसाठी कपडा लागणार आहे थोडा आपल्याला.
हां.
एवढं घेते हा.
हो हो. अर्जंट एक दोनकडे शिवायला टाकलं, ते मला जमलंच नाही. म्हणलं मी सगळ्या साड्या जपून ठेवते, नंतर तुम्ही आले की टाकते. मध्ये अंजली म्हणे मी जाते पुण्याला, मी शिवून आणते.
हम्म.
मी म्हणलं माझं माप बदलत राहते म्हणलं, एकदा इथं आलेले कळालं तरी बरं राहील.
हम्म.
ती येऊन मध्ये शिवून गेली वाटतं, पुण्याला आली भावाकडे.
हो. हम्म.
त्याचं ब्लाऊज बघा कसं आहे. घरी आल्यानंतर काढलंच नाही मी, बघितलंच नाही मी. हे
हे ब्लाऊज आहे. साडी छान आहे.
मुंबईहून घेतली.
हम्म. याला डिझाईन दिली, पण तुमचं डीप गळा आहे की कसा आहे? याला याचा छोटाच आहे गळा.
छोटाच आहे ना.
नाही, हा समोरचा आहे बरं का.
हा समोरचा आहे का?
हम्म.
हां, प्रिन्सेस कट येईल का?
याचं तुम्हाला दिलंय का हे?
कॅटलॉग नाही दिलं त्याने.
कॅटलॉग दिला असतं तर म्हणजे लक्षात आलं असतं.
हां, कळालं असतं. हां हां, इकडची बाई आहे.
ही बाही येईल आणि हे
हे समोरचं असेल तर मग प्रिन्स कट शिवूयात ना, छान दिसेल है ना.
समोरचंच आहे. हो. हम्म.
तुम्ही काही आयडिया सांगा, म्हणजे तुमचं कसं.
हो हो.
कोणी आहे पिको फॉल करायला?
आहे ना.
मग इथे ठेवू साड्या?
हो. तरी मी त्यांना कॉल नाही केला बरं का, म्हणजे करून.
नाही नाही, सांगा, नाही झालं तर मी घेऊन जाते साडी.
हो, चालेल चालेल चालेल. ठीक आहे. साडी सुंदर आहे तुमची.
मला ती बघितल्या बघितल्याच आवडली, कलर थोडा वेगळा वाटला म्हणून नांदेडला अजून यायला वेळ लागेल.
हम्म. हम्म.
2500 म्हणून 1800ला देईल.
छान आहे साडी.
गिऱ्हाईकाला भेटणार नाही एवढं लवकर.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
तेच आता दिवाळीला आता शिवलं तर मी गेल्या वेळेस शिवलेले 2 वर्ष वापरले साड्या सगळ्या. <laughs> दिवाळीला वापरता येईल. तुम्ही काही येत नाही येत अजून.
हं.
एक जनरली ब्लॅक घेऊन आले, कशावरही पण होतं म्हणून.
हो हो, चालेल. हं.
मी याची डिझाईन पाठवते ब्लॅकची. हां, त्याला अस्तर लावावं लागेल ना.
हो, चालेल. हं.
साडी अशी याची आहे काठापदराची. ते कसं शिवायला लागेल बघा ना.
याला एक साईडच आलाय का?
एक साईडच आलं आहे ना.
हं.
हां,
ह्याला काय करावं लागेल?
आपण हे फक्त बॅकलाच घेऊयात, बाहीला नको, स्लीवलेस घेऊयात.
बाहीला घ्या. बाहीला नको का?
कसं बरं, बॅकला ते नवीन आलं आहे ना, फक्त एवढंच स्ट्रीपच असते बघा.
चालेल चालेल. हं, हं. तुम्ही काय करा, मला फोटो टाका, त्यानुसार आपण करू.
हां, फोटो टाकते. हां, हे बघा, फक्त एवढं बॅक स्ट्रीपचंच असतं.
हो.
एवढं मोठा काट आहे ना, एवढंच बॅक येऊ द्या.
चालेल चालेल.
हां, आणि मग हो हो याचं मी फोटो टाकते.
हं. फोटो टाका, त्याप्रमाणे होतं.
फक्त बॅकला असं एवढंच आहे बघा.
हं.
हां,
हो हो हो.
असं कसं आहे, कॅमेराला केलेली आहे साडी, पण कलर छान वाटला म्हणून घेतली.
छान आहे, छान आहे.
हां.
हो हो. ब्रासो.
अरे अरे अरे, तिकडे कोणी नाही.
हाच ब्लाऊज आहे का?
हाच आहे ना ब्लाऊज? हो.
हं. खूप बायका कॉल करत होत्या.
हो, म्हणजे किती दिवस झाले तुम्ही 1.5 वर्ष झाला आलाच नाहीत ना.
<laughs> दो 2 वर्ष झाले जवळजवळ.
बापरे, गेल्याच्या गेल्या उन्हाळ्यात आला.
हो. हं. त्याच्यामुळं खूप पेंडिंग ब्लाऊज आहेत. अगोदरच फोटो टाकू टाकू ठेवले डिझाईनचे. <laughs>
मी आता गेल्या गेल्या लगेच टाकते तुम्हाला.
हं.
हे कसं सांगा तुम्ही काही वेगळ्या पद्धत.
आता कसं आहे, नवीन नवीन सर्च करा ना, तुम्हाला जे पाहिजे ना त्यानुसार आपण बनवू.
हो हो हां.
याचा शिवलेस पाहिजे का? नाही.
कसं बरं वाटेल? स्लीव्स घेऊयात का?
कारण याचा हां?
स्लीव्स घेऊयात का स्लीवलेस चांगलं वाटेल, कसं तुम्ही सांगा.
कारण याचं बाही एवढं म्हणजे कलर कॉम्बिनेशन सेम दिसतंय ते.
हां हां, तुम्ही सजेस्ट करा ना तुम्हाला जसं.
ते पण छान दिसेल तुम्हाला स्लीवलेस.
स्लीवलेस पण छान दिसेल ना.
हं.
हो चालेल, स्लीवलेस करून टाकू याचं. करते. कलर छान वाटला म्हणून घेतलं. याचं याच्यात ब्लाऊज आहे का बघा बरं.
नाही, छान आहे.
का नाही आहे?
हेच ब्लाऊज आहे का?
का नाही आहे ब्लाऊज? आहे वाटतं. हे ट्रान्सपरंट आहे ना.
हं. सेम दिलं त्यांनी.
फक्त एक साईड काट आला.
हो.
2 दिवस झाले साफसफाई लई चालू आहे.
त्या दिवशी मी स्टेटस बघितलं तुमचं, दीदीने ठेवलं होतं वाटतं.
हां.
ते इथून आणलेलं म्हणलं आले का ते एकटा निवांत. आज एक दिवस साफसफाईच राहील म्हणून काल नाही केला कॉल, आज हॉस्पिटलमध्ये असतानाच केला.
हो.
साठी एक नवीन फक्त पॅटर्न आला म्हणून घेतले.
हम्म.
हे असे वेगळेच.
त्याला ठेवतो छोटीशी बाही.
हो हो.
थोडंसं.
आता एक पकडू का?
थोडं थोडं ठेवा म्हणजे बाहीला. हां, बस. <laughs> या या या. त्यांनी तर लय दिवसापासून नंबर लावलाय. पण तुमच्या अगोदर यांचा नंबर आहे हा.
हा, पण आमच्याकडे लग्न आहे.
या.
काय म्हणते, नवीन घर जुनं घर.
बघा ना, जुनं घर किती खराब केलंय.
हा ना.
2 वर्ष झाले ना मी आलेच नाही.
आलात नाही?
हम्म.
हो का?
मग तुम्हाला मी कॉल केला असता की.
हा ना.
हम्म.
काय म्हणते दादा, सगळं दादाकडे आलं का डिपार्टमेंट?
आणि नेमकी लाईट गेली बरं.
हो ना.
हो.
तुम्हाला एक न्यूज कळाली का?
काय हो?
आमच्या ताईची न्यूज कळाली?
नाही.
ॲक्सिडेंटमध्ये सर एक्सपायर झाले.
बाई गं, कधी?
झाले 15-20 दिवस.
अरे
ते त्याच्यामुळे माझं डिले झालं मधलं, नाहीतर मी तुमच्याचकडे तिकडे पाठवून दिलं असतं.
बापरे, अवघड झालं मग हा.
हो, मुंबईला.
बापरे. ते सगळेच होते का मुंबईला?
हां, सगळेच म्हणजे मुलं राहत होते, हे जात येत होते.
हां.
रेड येलो असं मी तुम्हाला प्रत्येक असं पाठवते. रेड येलो पिंक आणि बांधणी असं सांगते.
हो चालेल. काय करा तुम्ही? हो हो, फोटो काढून घ्या.
हां हो हो. मी मोबाईलच नाही आणला तुमच्याच याच्यावर.
बरं बरं, मी तुम्हाला पाठवते.
हां, तुम्ही पाठवा. एक झाले की मी लगेच डिझाईन त्याच्या खाली पाठवते.
हो चालेल, वेगवेगळे करून फोटो पाठवते.
मी आता काय करते, उद्या हॉस्पिटलमधून
साडी आहे.
हां.
येता येता एक तुम्हाला टच करते.
चालेल.
हां, मला तरी कन्फ्युजन काय वाटलं.
चालेल.
दुसरीकडे शिवायला फार भीती वाटायला लागली, काहीतरी नवीन करून देऊ लागले.
हो, सगळ्या म्हणजे चांगल्या चांगल्या साड्यावरचे ब्लाऊज खराब केले त्यांनी. ते मी मजबुरीमध्ये शिवले की आता दिवाळी आहे तर नवीन साडी घालायच लागेल म्हणून शिवलेले आहेत.
आणि कसं होतं बरं का, एकाने शिवले ना त्यांचा हात बसलेला असतो.
हात बसलेला आणि ते तुम्हाला डोळे झाकून अंदाज येतो की हे नाही नाही हे असं पण आहे बरं का असं.
हां. हो.
तेच तुमचं काय होते नाही होत मध्ये मग मला दीदीचे ब्लाऊज मुंबईलाच टाकावे लागले.
त्यांच्या मुलीचं झालं का हो लग्न?
नाही नाही नाही, ते सगळं चालू होतं बघ ना.
हो, बसून बसून.
ते सुजित पण त्याचं पण नाही हां.
सुजयचं हा नाही ना, नाही ते सगळ्यांचं चालू होतं इन प्रोसिजर, यांच्या ऑपरेशन हे इन तेन मध्येच होतं.
अ, अ, टाका एक मोजते मी. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
ब्लाऊज दोन एक्स्ट्रा आहे.
हं. मी फोटो काढून तुम्हाला सेंड करते.
हो हो हो, मग माप.
म्हणजे त्याचं त्याचं डिझाईन तुम्ही मापाचं अंगावरच घ्यायचं आहे का?
हो हो.
की ब्लाऊज आणला?
ब्लाऊज नाही आणलाय. उद्या येऊ का येता येता बसमटमध्ये घेऊन येऊ का?
हो चालेल चालेल हो.
मग बघावं लागेल फिटिंग, कारण की तुम्ही शिवलेले आहेत <laughs> मध्ये मग हे झाले नाहीत, अल्टर नाही झाले, पण बघते मी.
हं.
हां.
चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
हो, तसं दोन फाडूनच आणले होते.
हं. चालेल.
अरे जाईपर्यंत होती का दुपारचं होतील.
हो ना, नाही नाही. करूनच जाणार मी तिकडं नाही आणणार.
होत नाही ना, तिकडचं तिकडं वेगळं लागतं ना.
हो.
चालेल. हे आपण नंतर उद्या घेऊ.
माझे ना काही दोन तीन ब्लाऊज वाटलं तर काही त्यांचे काही माझे करा.